हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो त्या पद्धतीचा मिनी बटाटा वडा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. आणि त्याचसोबत बघा खाल्ली जाणारी ग्रीन चटणी आणि त्यासोबतची सुकी चटणीसुद्धा दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा इथं बटाटे वडे बनवण्यासाठी इथं मी 4 मोठ्या आकाराचे बटाटे छान उकडून घेतले, त्यावरची साल काढून घेतली आहे. आणि बटाटा बघा माझ्याकडे हे मॅशर आहे, मॅशरने मी हा बटाटा छान असा अगदी बारीक मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही बघा आपला जो काट्याचा चमचा असतो त्या चमच्याने सुद्धा बघा बटाटा छान मॅश करून घेऊ शकता किंवा एखाद्या किसणीने बघा छान किसून घेऊ शकता. बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळा बटाटा छान मॅश करून घेतलाय. आता बटाटे वडे बनवण्यासाठीच वाटण करायचं आहे. त्यासाठी बघा इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना, थोडी कोथिंबीर, त्याचसोबत 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडे धने घेतलेले आहेत म्हणजे अख्खे धने घेतलेत, त्याचसोबत थोडासा कढीपत्तासुद्धा घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा बटाट्याची भाजी बनवताना नंतरसुद्धा कढीपत्ता वापरू शकता. इथं मी वाटण करतानाच कढीपत्ता घालतीये, त्यामुळं काय होतं आपल्या जी बटाट्या वड्याची भाजी आहे त्याला खूप छान टेस्ट येते. बघू शकताय मी अशा पद्धतीचं इथं वाटण करून घेतलंय, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. आता आपल्याला बटाटे वडेसाठी लागणारी जी भाजी आहे ती बनवून घ्यायची आहे. त्यासाठी बघा इथं मी एका कढईमध्ये 2 पळी इतकं तेल घातलंय. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालून घेते. जिरे आणि मोहरी आपल्याला छान अशी तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपण जे वाटण करून घेतलंय ते वाटण यामध्ये घालायचं. तर बघा आता हे वाटण मी छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहे. बघू शकता अगदी 1 ते 2 मिनिटात बघा आपलं वाटण छान असं फ्राय होतं. आता यामध्ये मी अर्धा चमचा इतकी हळद घालतीये. हळद घालून हे वाटण परत एकदा व्यवस्थित असं फ्राय करून घेते. त्यानंतर यामध्ये बघा आपण मॅश करून घेतलेला जो बटाटा आहे तो बटाटा यामध्ये घालायचा. तर बटाटा यामध्ये घालून बघा मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर बघा यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि परत एकदा हा बटाटा 1 ते 2 मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा आहे. इथं तयार झाली आहे आपली मस्तशी बटाटे वड्यासाठी लागणारी बटाट्याची भाजी. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही भाजी मी छान अशी थंड करून घेणार आहे आणि नंतर याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकताय बटाट्याची भाजी आपली व्यवस्थित अशी थंड झाली आहे. आता बघा मी हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलंय आणि यामधला बघा थोडासा बटाटा घेतलाय. याचा छान असा हलकासा गोळा बनवून घ्यायचा. म्हणजे आपण वडापाव बनवताना ज्या पद्धतीचे वडे बनवतो सेम त्याच पद्धतीचे इथं वडे बनवून घ्यायचे आहेत. फक्त इथं आपल्याला मिनी बटाटा वडा बनवायचा आहे, त्यामुळे या वड्याची बघा साईज अगदी छोटी ठेवायची. बघू शकता या पद्धतीने इथं मी सगळे वडे बनवून घेतलेले आहेत.
आणि अगदी छोटे छोटे वडे आहेत बघा. तर बघा, आता आपल्याला वडे फ्राय करण्यासाठीचं लागणारं जे बेसनचं बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एक मोठ्या आकाराचा बाउल घेतला आहे. त्या बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन छान चाळून घेतलं आहे. त्यानंतर बघा, 4 ते 5 चमचा इतकं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याचसोबत अगदी थोडासा ओवा घेतला आहे. ओवा मी हाताने क्रश करून घेतला आहे. त्यासोबत चवीपुरतं मीठ टाकायचं. तर बघा, मला थोडंसं बेसन कमी वाटलं, त्यामुळं मी परत एकदा अंदाजे 3 ते 4 चमचा इतकं बेसन घातलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघा, यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला बेसनचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं, आपलं जे बेसन आहे त्याच्या गुठळ्या व्हायला लागतात. त्यामुळे अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याचं छानसं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघू शकताय, मी अशा पद्धतीचं बॅटर बनवून घेतलं आहे. आणि इथं बघा, तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालू शकता किंवा तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर दोन्ही घातलं नाही तरीही चालेल. इथं हे बॅटर बनवताना मी अजिबात हळद वापरलेली नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी चिमूटभर हळद यामध्ये घालू शकता. बघू शकता, इथं आपलं मस्त असं बेसनचं बॅटर तयार आहे. आता बघा, इथं मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं आहे. आता यामध्ये बघा, मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या त्याला अगदी हलकासा कट मारून घेतला आहे आणि मिरची मी तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेणार आहे. तर बघा, बटाटा वडा किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ म्हटलं की त्यासोबत खाण्यासाठी बघा मिरची ही हवीच. त्यामुळे बघा, इथं मी मिरच्या फ्राय करून घेते. आणि बघा, मिरची कधीही फ्राय करताना मिरचीला अगदी थोडासा कट मारून घ्यायचा. त्यामुळं काय होतं, तेलामध्ये टाकल्यानंतर मिरची बघा अजिबात फुटत नाही आणि आपल्या तोंडावरती तेल उडत नाही. त्यासाठी मिरचीला थोडासा कट मारून घ्यायचा. आता आपल्याला मिनी बटाट्या वड्यासाठी लागणारी चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी बघा, आपलं जे बेसनचं बॅटर आहे ते बॅटर मी चमच्याने बघा अशाच पद्धतीने बघा, म्हणजे त्याला कुठलाही शेप नाही, या पद्धतीने मी या तेलामध्ये सोडून घेते. म्हणजे शेव बनवतो त्या पद्धतीने आपल्याला यामध्ये बघा हे बेसन सोडून घ्यायचं आहे. आणि हे बेसन बघा आपल्याला मीडियम गॅसवरती छान असं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंतच फ्राय करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, इथं मी 3 ते 4 मिनिटासाठी आपलं हे जे बॅटर आहे म्हणजेच बघा ही जी शेव आहे ती छान अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेते. बघू शकताय, आपली शेव व्यवस्थित अशी फ्राय झाली आहे. आता ही शेव मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याला बघा छान असं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याची चटणी बनवून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता इथं आपली जी शेव आहे म्हणजेच बघा हा जो चुरा आहे तो व्यवस्थित असा थंड झालेला आहे. आता हा चुरा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्याचसोबत बघा यामध्ये मी 1 चमचा इतकं लाल तिखट घातलंय. त्याचसोबत अगदी थोडंसं बघा मी काश्मीरी लाल तिखट घातलंय, त्यामुळं आपली जी चटणी आहे त्याला मस्त असा कलर येतो. त्याचसोबत बघा यामध्ये मी अंदाजे 1 ते 2 चमचा इतका कांदा लसूण मसाला घालते, त्यामुळं सुद्धा चटणी खायला खूप सुंदर लागते. आणि 1 चमचा इतके मी जिरे घातलेले आहेत. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि बघा 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा मी यामध्ये घातलेल्या आहेत. त्या बघा दाखवताना म्हणजे व्हिडिओ माझ्याकडून शूट झाला नाही त्यामुळे तुम्हाला दिसत नसतील, पण मी यामध्ये लसूणसुद्धा घातलेला आहे. आता याला बघा अगदी मोठा डस आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीची इथं मस्त अशी चटणी बनवून घेतलेली आहे आणि दिसायला सुद्धा किती मस्त अशी आपली चटणी दिसायला लागली आहे बघा. अगदी मार्केटमध्ये मिळते त्या पद्धतीची आपली इथं चटणी तयार आहे. आता ही चटणी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ही चटणी बघा तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये बघा 8 ते 10 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला ज्यावेळी वडापाव किंवा भजी वगैरे खाताना वापरू शकता. त्याचसोबत बघा इथं मी तुम्हाला पुदिन्याची चटणीसुद्धा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथं मी 4-5 हिरव्या मिरच्या, त्यासोबत थोडासा पुदिना, थोडीशी हिरवी कोथिंबीर, त्यानंतर यामध्ये बघा 5-7 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा आणि त्याचसोबत यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे तो सुद्धा मी यामध्ये घालते. तुम्हाला यामध्ये कांदा घालायचा असेल तर घाला किंवा नाही घातला तरीही चालेल, पण कांदा घातल्यामुळं बघा आपली जी चटणी आहे त्याला खूप सुंदर टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि अगदी थोडंसं बघा फ्रीझरमधलं थंड पाणी घातलं आहे. आता आपल्याला याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. बघू शकताय किती मस्त अशी आपली चटणी बनवून तयार आहे. इथं मी फ्रीझरमधलं थंड पाणी वापरलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं आईस क्यूबसुद्धा वापरू शकता. तर बघा थंड पाणी किंवा आईस क्यूब घातल्यामुळं काय होतं, आपली जी चटणी आहे ती मस्त अशी हिरवीगार राहते. इथं आपली चटणी तयार आहे. मी चटणी एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपल्या दोन्ही चटण्या तयार आहेत. आपल्याला आता बटाटे वडे फ्राय करायचे आहेत. त्यासाठी बघा आपलं जे बेसनचं बॅटर होतं त्या बॅटरमध्ये मी अगदी चिमूटभर खायचा सोडा घातला आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. ऑलरेडी आपलं तेल छान असं गरम आहे. या तेलामध्ये बघा या बॅटरमध्ये हा जो वडा आहे तो बघा मी छान असा बॅटरमध्ये डिप करून घेतला आहे आणि यावरती बघा एका चमच्याने मी एक एक करून या तेलामध्ये हे वडे सोडून घेते. तर बघू शकताय मी एक एक करून इथं वडे सोडून घेते आणि माझ्याकडची जी कढई आहे ती थोडीशी मोठी आहे, त्यामुळं बघा एका टायमिंगला मी 4 ते 5 वडे आरामात फ्राय करून घेऊ शकते. बघू शकताय आता या वड्यावरती बघा मी झारेने हलक्या हाताने वरच्या साईडने सुद्धा तेल सोडून घेते, त्यामुळं काय होतं आपले जे वडे आहेत ते दोन्ही साईडने मस्त असे फ्राय होतात. तर इथं मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि मीडियम गॅसवरती बघा हे वडे मी छान असे फ्राय करून घेते.
बघू शकताय किती मस्त असे आपले वडे दिसायला लागलेत आणि व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. अगदी हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता हे वडे बघा मी एक एक करून एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने बघा बाकीचे राहिलेले जे वडे आहेत ते सुद्धा मी बनवून घेते. सेम त्याच पद्धतीने बघा वडा बेसनच्या बॅटरमध्ये छान असा बुडवून घ्यायचा आणि चमच्याने बघा यावरती या तेलामध्ये एक एक करून ह्या बेसनच्या बॅटरमध्ये बुडवून घेतलेला जो वडा आहे तो या तेलामध्ये सोडायचा. मी इथं चमच्याने सोडतीये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा या तेलामध्ये हे वडे सोडून घेऊ शकता. बघू शकताय हे वडेसुद्धा मी मीडियम गॅसवरती छान असे फ्राय करून घेणार आहे. मस्त आपले गरमागरम बटाटा वडे बनून तयार आहेत. आता मी तुम्हाला हे वडे एका प्लेटमध्ये काढून दाखवते बघा. तर बघू शकताय पहिल्यांदा इथं मी चटणी सर्व करतीये. त्यासाठी बघा इथं मी मस्त ग्रीन चटणी जी बनवली आहे आपण ती चटणी घेते. त्यानंतर बघा आपण जी सुकी चटणी बनवून घेतली आहे ती सुकी चटणीसुद्धा घेतली आहे. आणि बघा एक एक करून मस्त असा गरमागरम बटाटे वडे मी ठेवून देते. तर बघा अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा बघा म्हणजे बघा घरात अचानक पाहुणे मंडळी वगैरे येणार असतील तर त्या टायमिंगला बघा स्नॅक्समध्ये काय बनवायचं सुचत नाही, त्या टायमिंगला तुम्ही झटपट असे या पद्धतीने मस्त गरमागरम बटाटे वडे बनवू शकता. किंवा बघा संध्याकाळच्या चहाच्या टायमिंगलासुद्धा बघा काहीतरी छोटंसं म्हणजे स्नॅक्स खायची इच्छा होते त्या टायमिंगलासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने गरमागरम बटाटे वडे बनवू शकता. तर बघा तुम्हाला आजची ही मिनी बटाटे वडेची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा बघा अशा पद्धतीने हे बटाटे वडे घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा हा मिनी बटाटे वडे आणि त्यासोबत सुकी चटणी आणि बघा ग्रीन चटणीचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बाय बाय.